मिरजेत धाडस सामाजिक संस्थेकडून चंद्रकांत मैंगुरे आणि पदाधिकाऱ्यांचा जाहीर सत्कार. गद्दारांनी शिवसैनिक कार्यालय पाडले, शहरातील अतिक्रमण काढण्याची महापालिकेला मागणी शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे यांनी केलेली आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे यांनी शिवसेनेची मालकी जागा असल्याचे दावा करत पत्र्याचे शेड मारून शिवसेना संपर्क कार्यालय उभे करण्यास सुरुवात केली होती. या जागेवर हक्क बजावत शिवसेना eknathshinde गटाचे शहर प्रमुख किरणसिंह राजपूत यांनी हे शेड अनधिकृत असून महापालिका प्रशासनाने काढून टाकावे अशी तक्रार केली. यावेळी चंद्रकांत मैंगुरे आणि शिवसेना पदाधिकाऱ्यांनी विरोध केला, पण महापालिका उपायुक्त, सहाय्यक आयुक्त यांनी मोठा पोलीस बंदोबस्त घेऊन जेसीबीने हे पत्र्याचे शेड काढून शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले होते. या घटनेची दखल उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाचे वरिष्ठ नेत्यांनी घेतलेली असून आज धाडस सामाजिक संघटनेकडून चंद्रकांत मैंगुरे, युनुस चाबुकस्वार, शकील पिरजादे यांचा सत्कार केला. महापालिकेने ज्या पद्धतीने शिवसेना कार्यालयाचे शेड अतिक्रमण ठरवून काढले त्याप्रमाणे मिरज शहरातील अतिक्रमण महापालिका प्रशासनाने काढावे अशी मागणी चंद्रकांत मैंगुरे यांनी केली आहे.
आज सकाळीच मला शरददादा कोळी धाडस संघटनेचे जे अध्यक्ष आहेत त्यांचा मला फोन आला, बाबा चंद्रकांत मैंगुरे म्हणून म्हणजे कोण, जे कडवट शिवसैनिकांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी खंबीरपणे एक शिवसेनेचं कार्यालय उभा करत असताना ज्या गद्दारांनी जे आपलं कार्यालय पाडायचा प्रयत्न केला आणि पाडलं आणि जे प्रशासन त्यांच्या पाठीशी जाऊन अतिक्रमण म्हणून आपलं कार्यालय काढलं, ते चुकीचं कृत्य केलं आणि हे सर्वसामान्य जनतेला कळालं. म्हणून या ठिकाणी जे काय माझ्या बरोबर हे सर्व शिवसैनिक आमच्या बरोबर होते त्या सर्व शिवसैनिकाचं प्रथम मी त्यांचं जाहीर अभिनंदन करतो. असंच शिवसेनेच्या पाठीशी राहून आपण शिवसेनेचं नाव मोठं करूया आणि येणाऱ्या काळामध्ये या धाडस संघटना पण आमच्या बरोबरीनं आहे असं मी त्यांना विनंती हे म्हणजे आवाहन करतो आणि त्यांच्या पाठीशी आम्ही आहे आणि त्यांनी आमच्या पाठीशी राहू दे एवढंच या ठिकाणी सांगतो.
पुढची भूमिका काय?
आमची चर्चा झालेली आहे. जिल्हाध्यक्ष असू दे, संपर्क प्रमुख नितीनजी बानगुडे पाटील सर असू दे, बाकीचे आमच्या मिरज शहरातील सर्व नेते असू दे, शरददादा कोळी असू दे, यांच्या सर्वांच्याकडनं आमचं चर्चा झालेली आहे की येणाऱ्या काळामध्ये जे आपलं शिवसेनेचं जे कार्यालय पाडलेलं आहे त्याच ठिकाणी आपल्या जाग्यावर शिवसेनेचं कार्यालय केलं जाईल, 100% होणार. आणि जसं आपलं कार्यालय पोलीस प्रशासन आणि महानगरपालिकेनं जसं पाडलेलं आहे त्याच पद्धतीने मिरज शहरातील सर्व अतिक्रमण काढण्याचं काम हे त्यांनी करावं असं मी त्यांना काल पण बोललोय आणि आज पण बोलणार आहे.
काल जे प्रशासनाकडनं शिवसेनामध्ये फूट पाडण्याचं काम करण्यात आला आणि जे घडलं त्याचा आम्ही धाडस सामाजिक संघटना म्हणून तर्फे मी मोहसिन खान सलीम मुल्ला, SANGLI जिल्हा कार्याध्यक्ष धाडस सामाजिक संघटना याचा जाहीर निषेध करतो. काल जे प्रशासनाचा वापर करून, सत्तेचा गैरवापर करून आमच्या सहकाऱ्यांना, पदाधिकाऱ्यांना, तालुका प्रमुखांना सगळ्यांना जे त्रास देण्याचं काम केलं आहे त्याचा मी जाहीर कडकडीत निषेध करतो. आणि सदैव धाडस सामाजिक संघटना माननीय श्री शरददादा कोळी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सदैव शिवसेनेसोबत राहू आणि याच्या समर्थनात आम्ही राहू.
Bureau report, SBN Marathi, Miraj.